चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी ऑनलाईन कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. संघटनेने घेतलेल्या निर्णयास अधीन राहून सर्व तालुका अध्यक्षांना कळवण्यात येते की पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील सर्व सभासदांच्या शंभर टक्के डी एस सी जमा करून राज्य संघटनेच्या निवेदनाची प्रत माननीय तहसीलदार यांना देण्याची आहे, अशी माहिती तालुका अध्यक्ष किशोर पाटील, सदाशिव निकम कार्याध्यक्ष, सचिव रणजित पाटील यांनी दिली. ते पुढे म्हणाले, यासाठी सर्व सभासद यांच्या सह्या घेऊन राज्य संघटनेच्या बंदमध्ये सहभागी होत असलेले पत्र सोबत जोडावे. तसेच सर्व जिल्हा पदाधिकारी यांनी जिल्हा जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन देणेकामी साडेनऊ वाजता उप जिल उपजिल्हाधिकारी कार्यालयात कोल्हापूर येथे उपस्थित राहावे. बंद काळात कोणीही कोणतेही ऑनलाईन कामकाज करायचे नाही. AgriStack, P M Kisan, K Y C, Google sheet भरून माहिती देणे तसेच इतर कोणतेही ऑनलाईन कामकाज बंद कालावधीत करण्याचे नाही. सर्वांनी सकाळपासून सायंकाळपर्यंत शासकीय वेळेत आपल्या कार्यालयात उपस्थित राहून इतर कामकाज करण्याचे आहे. कोणीही कार्यालयात गैरहजर राहणार नाही. आपली एकता अखंडता कमी होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. सर्वांनी हे आंदोलन यशस्वी करून करूया असे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.